हे बघा आळा असा केला जातो, म्हणजे ह्या आळा काय कसा केला जातं तर जे आजूबाजू गोल माती भुसभुशीत केली जातात होता काहीतरी. हे बघा ह्या खाजियाळा झाड म्हणजे एवढी खाज उठता ना अंगाक हात लावल्यावर, अं, तर त्या दिवशी सिद्धून नेमका हात लावलेल्या. वेल बरीच मोठी गेलेली आहे बघा. हय हा हय काकडी ही बघा, हय हा ही ना सिद्धूच्या मम्मीने वेल लावलेली आहे. आणि बघ, हे चिबडाचे वेल आहेत. हे बघ चिबूड इलो आता छोटस हा हय बघ होतो काहीतरी. ही बघ ही मिरची हा, ही मिरची ना रोपात लावलेली होती आणि ह्याकडे पण मिरची भरपूर इलेली आहे. किती दिवस दांडी मारला? हा किती दिवस? भरपूर दिवस दांडी मारलाय. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातले युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळी पाठीमागे बाबी दिसत असतात, कारण का आमच्या माडाची अळी करतो आणि अळी करण्यामागचं कारण का आता हो हे महिनाभर तर ते कोकणात एवढं पाऊस होतो की अळी करण्यासारखा म्हणजे खत घालून त्या फुकट जाण्यासारखा होता, त्याच्यामुळे केलं होतं. आता बाबी इलो आज सकाळी सकाळी, तर हे दहा बारा माड तर अळी कशी केली जातात आणि खत कसा टाकला ह्या तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार मित्रांनो. कारण हे कोकणातले गोष्टी आहेत, हे करूकच लागतात, कारण जर तुम्ही खत नाही घातलाच तर तुमका नारळ मिळतले तरी कसे. तर यासाठी आम्ही दरवर्षी खत घालतो. गेल्या वर्षाचा व्हिडिओ देखील तुम्ही बघितलास, चांगला प्रतिसाद दिलास आणि मध्ये मध्ये खयची खयची रानटी झाडं असतात ती देखील तुमका मी दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त काय मोठं व्हिडिओ नसतो, छोटंच असा, तो शेवटपर्यंत तरी पण बघा. आणि व्हिडिओ जर आवडलो ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. करताना ही सगळी माळाच्या बाजूची सगळी बेनावळ करूक लागता आणि जेवढी एक रानटी झाडं असतात म्हणजे बरंच पावसात बरीच रानटी झाडं उगवतात, ती तोडूक लागते. ही बाबी ही वेल कसली रे, ही वडतस ती? हा हे बघा असे ना बरेच वेली असतात, ते काढूक लागतात. तर आता सगळे बाबी काढीत आणि व्यवस्थित करीत मग तुमका दाखवीन एखादी गोट्या बिट्याची वेल असता किंवा ती तुमका दाखवीन की तो काटोले बेकार असता मध्ये दाखवीन. आणि हे अशी सगळी व्यवस्थित साफ करून नंतर मग खणूक लागता, मग त्या तुमका दाखवीन. आता ह्या सगळा व्यवस्थित केल्यानंतर तुमका दाखवते. हे बघा आता एक माड बाबीन केलं ना व्यवस्थित असं ते सगळे बेनावळ करून नंतर मग ती खणूक लागतात. आता खणताना तुमका दाखवतात. आता ही सगळी अशी बाबी ना सगळी झाडा साफ करून बाबीच्या वरती दिसत नाही सुरणच, आणि सुरण कसे म्हणजे ते जमिनीमध्ये असतं, त्याची झाडा मोठी होतात, पण ते काय दरवर्षात काय आता झालेलं नसतात, साधारण नाही म्हटलं तरी अं, तीन वर्षां होतं. त्याच्यामुळे आता हे हा पुढच्या वर्षी होतील असं काहीतरी म्हणतात. आता ते सगळे कापून टाकले ना, कारण ते येत राहतात तेव्हा. आता ते असं ह्या सुरणा, ही आबोलिया आणि हा एक काहीतरी गायत्री म्हणजे खाजियाळा झाड होता, त्याशी सिद्धूक लागलेला. हा या बघा बघा दाखवता गायत्री, हे बघा ह्या खाजियाळा झाड म्हणजे एवढी खाज उठता ना अंगाक हात लावल्यावर, तर त्या दिवशी सिद्धून नेमका हात लावलेल्या आणि एवढी खाज उटाक लागली, <laughs> वळवळाक लागलो.
मग मित्रांनो हा बघा अशा पद्धतीने ही सगळा बेनावळ करू लागता माडाची पूर्ण. आणि नंतर मग खणताना मी तुमका दाखवेन असा हे पूर्ण असं माड आता हे दुसरं झालं असं पूर्ण. आता त्याच्यानंतर मग खणतलो बाबी, हे बघ, हो एक झालो, असे दोन माड व्यवस्थित झाले. आता हे सगळे असे बाकीचे करतील, मग तुमका आता आळा असा खणला जाता त्या दाखवते. तोपर्यंत आता हे सगळे बाकीचे आहेत ना ते साफ करून घेतो. बाबी वेल ती वेल
ती कशी गेली आता जरा
वेल तुमका दाखवते. वेल कसली आहे ती माहिती आहे, चिबडाची वेल आहे ती, त्याच्यामुळे मी वेला वेला बोंबटलंय. दाखवते तुमची चिबडाची वेल खय ती.
पावसामुळे काढूक नाही झाला बारीक ना सगळं.
हे बघा ही आहेत ना, हे बघा, हे चिबडाचे वेल आहेत. हे बघा चिबूड इलो आता छोटस हा हे बघ होतो काहीतरी काय होत घडलो घडलो म्हणता.
गळलो वाटत. पावसामुळे
चिबूड शोधता काहीतरी पण काय भेटणार नाही. चला यावेळेस चिबूड नाही, पण फुलाबाग केवढी जास्वंदीची पांढरी.
गेली जरा.
ह्या बघा आळा असा केला जाता, म्हणजे ह्या आळा काय कसा केला जातं तर जे आजूबाजू गोल माती भुसभुशीत केली जाता आणि त्याच्यानंतर मग त्या खत टाकून नंतर मग आतमध्ये परत त्या आळ्यातली माती वडली जाते. म्हणजे आता पाऊस कमी झाला ना, त्याच्यामुळे काय आता पाऊस कमी झाल्यामुळे मग आता खत लागतं नाही. आता काय आता पाऊस जास्त झाला तर सगळा खत वाहून जात ना, म्हणून आता जरा पाऊस कमी झाल्यावर टाकून देतो. कारण का आधी टाकलं असतं परंतु पाऊस भरपूर होतो. मग काका काका पण काही पडले त्याच्यामुळे काका बाबी इलो, नाही तर काका असतं दरवेळा. बघा असा या आळा भुसभुशीत करूक लागता. आळा तर बाबीन खणलेला आहे बघा, अशा पद्धतीने हा आळा केला. आता पूर्ण माती अशी बाजू काढून व्यवस्थित केला आता. आणि आता ही अशी सगळी अळी आता बाबी करत जातलो, दहा बारा अळी आहेत आमची, तर ती करतलो. नंतर मग परत आता यांका करून दे गायत्री बरोबर हा, तर कारण का गायत्री बरोबर का इला, कारण त्याची झाडं आहेत आणि त्या झाडासाठी त्या गायत्री थांबता, त्याच्यामुळे गायत्री ती झाडाची काळजी घेण्यासाठी इलेला बरोबर ता, काय तर तोडू नये म्हणून. चला आता तुमका दाखवले साधारण अळी कशी केली जाते. तर आता बाबी पुढचा आळा करता. आता भेटूया एकदम खत टाकतानाच.
तुमका मी सांगितले ना गायत्री कशाक अळी करताना इलेला. आता हे बघा, ह्या गायत्रीचं ना हे मोगऱ्याचं झाड हा, हे ना गुलाबा गावठी. आता गावठी गुलाबा काही मिळत नाही, त्याच्यामुळे ह्या गावठी गुलाबा, हय जास्वंदा, ही चिबडाची वेल तुमका मगाशी दाखवलंय. हय गोंड्याची झाडं आहेत, गोंड्याची झाडं आहे बघा, गोंडो हा. आणि हय ना चिक्कू हा. तेव्हा चिक्कू ना आमचे इले पण आहेत आता, हे बघा दिसतात. तर चिक्कूचा आहे कलाम हा. पुढे कलाम आता तुमका दाखवलं, केशर आणि तोतापुरी असं एकत्र लावलं. हकडे बघा हे गोंडे आहेत. हय ना मिरची हा. हे बघ, ही गायत्री ना मिरची जरा दाखवत होती, तुमका दाखवते मिरची पण आमच्याकडे. ही बघ ही मिरची हा, ही मिरची ना रोपात लावलेली होती आणि ह्याकडे पण मिरची भरपूर इलेली आहे. बघा हे बघा दिसता, हे बघा ही मिरची हा. आणि हे अबोली, असे विविध तिची झाडं असल्यामुळे ना गायत्री खास अळी करण्यासाठी इलेला. तर आता बाकीची बा बाबी कामा करीत. आणि हे बघ, ही ना वेळ मोठी पानं दिसत ना, ही कुवाळ्याची आहेत. कुवाळू असतं बघा आपल्या दरवाजासमोर बांधतात, ती वेल लावलेली आहे गायत्री. हे असे छोटे मोठे गोष्टी गायत्री लावत असतात, त्याच्यामुळे गायत्री खास अळी करताना इलेला. तर मित्रांनो आता बाबी सगळी अळी करून घेत, खत टाकून घेत. तर तुमका आता पुढचं काय असत तर नंतर दाखवते. तर थंय तर तुमका मी दाखवलंय. आणि हय ना गायत्रीचं कढीपत्ता, परंतु पहिला येताना गायत्री कढीपत्तो मागूक जायचं लोकांकडे, आणि आज एवढं कढीपत्ता तर भरपूर. आता आम्ही कोण मुंबईतून इले ना त्यांका आता कढीपत्ता देतो. या नवीन पद्धत आम्ही चालू केलेली आहे. तर तुम्ही पण यावा काहीतरी, तुमका पण आम्ही कढीपत्ताच देतो इल्यावर. तर चला, तर बाकीची बाबी करीत तोपर्यंत आपण आता मी ना पाचच्या बाजू गेलो. पाचच्या बाजू ना गायत्रींना काकडीची वेल लावली, म्हणजे सिद्धूच्या मम्मीने लावलेली आहे ती खरी वेल. तर त्याका पण ना आम्ही काकडे बरेच आता इलेले आहेत. हे बघा, हे एक काकडी आहे, हे बघा दिसली, ही एक काकडी आहे. असे बरेच ना छोटे मोठे काकडे आहेत. तर आता शोधूक न होय भरपूर, हय पण खैतरी हत काकडे. अशी वेल बरीच मोठी गेलेली आहे बघा. हय हा, हय काकडी, हे बघा, हय हा. ही ना सिद्धूच्या मम्मीने वेल लावलेली आहे आणि बरेच काकडे इलेले आहेत. तर आम्ही पाच सहा आधी खाऊन झालो. हे बघा, ही एक बारकी आहे दिसली. हे बरेच असे ना काकडे आहेत. <laughs> चला मित्रांनो, हे काय गायत्रीची गोष्टी आहेत, हे आपण जास्त याच्यात लक्ष देत नाही, कारण मी याकडे काय बघत नाही. तर आपला खत आता घालून घेऊया. मित्रांनो बघा, सिद्धू पण आळी करू गेलोय बघा. अळी करता ना, अळी करतो ना, <laughs> आ हे बघा आळी करू गेलो. जा ऐकवायचं ते,
पाया घालशील आण.
तर बघ तर बघ आळी अशी करतो काय,
येऊ मी.
ऐकडे ते जाता बघ, लवकर दे.
आता.
हा हो ते काय
आम्ही दादा गेलो.
हो नाही ते यशला सोडून गेलो ना तर गाडी आज येतच ना गाडी कोल्हापुरात.
ए ए शाळेत नाही त्याला, शाळेत जावे ना, शाळेत जायचा बघा. सिद्धू आज प्रामाणिकपणे बोललो शाळेत जायचा म्हणून, है ना? हा, किती दिवस दांडी मारला? हा, किती दिवस? भरपूर दिवस दांडी मारलाय. सगळेच आता सुट्टी येईल लागोपाठ ना, त्याच्यावर सिद्धूक भरपूर सुट्टी येईल. चला आता ह्या गायत्री तिकडे काय आला त्या आळ्याकडे ना गांधी लिहिला आणि गांधीला एवढं चावलं ना बाबी तर पळालो. तर आता ही दोन कलम माड सोडलं तर आता हकडे या साईडला करतो. हे मा कलाम आणि तो माड आता करून घेतो, कारण तिकडे गांधीला चावल्यामुळे पळालो बाबी. मित्रांनो अळी तर करून झालेले आहेत आता. आणि या बघा खत घालता, प्रोटोमिल आणलं म्हणजे कसा सगळा फळा बिळांका युक्त असा खत हा, आणि इता घालता. आणि श्री बघता बघा कसो एकदम बाबी या खत चांगला.
हो हो, खूप चांगला.
हा या बघा असा खत हा प्रोटोमिल. आम्ही दरवेळा त्या काय गुळी तर घालतो ना, पण ह्या वेळा काय झाला तो विशाल होतो तो बोललो की ह्या प्रोटोमिल चांगला हे का, तर आता आम्ही प्रोटोमिल घालतो.
हो.
चला मित्रांनो सगळे अळी तर आता करून झालेले आहेत, बाबीन केलं ना बऱ्यापैकी, तर आता खत घालून घेतो.
संध्याकाळी पण लावून बघतो त्यासाठी.
हा तर मित्रांनो आता बाबी पहिला हकडेच आता घालू. हे बघा आता ह्या आमचा एक चिक्कूचं झाड हा, त्याच्या बाजूकच आता काहीतरी दाखव, केशरचं झाड लावलं कलाम, आणि हा केशर आणि काय लावलं गायत्री सोतापुरी, अशी दोन कलमा एकत्र लावलं.
मला पाय देऊ नको.
आणि आता आता खत घालूक सुरुवात झालेली. आता आम्ही पटपट खत घालून घेतो. खत घालण्याची अशी प्रोसिजर काय मोठी नाही हा, छोटीशी जा, पण कसा वेळच्या वेळी घातला ना आता बरा.
ह्याला
आता गायत्रीची वेल कुपाळली हा, तर आता कुपाळून घेतली लाईल गायत्री वेल लावता, कारण चिबूड महत्वाची आहेत, चिबूड महत्वाची आहेत ते.
या वर्षी नाही काय गावला, सगळं मेली.
हा सगळी मेली ह्या वेळात वेल. तर मित्रांनो अशीच ही खत घालतो. आणि ह्या बघा ह्या असा खत आहे, तर ही दोन कलमा लावलं तर त्याका घालतो. गायत्री आपली ही सगळे स्वतःची झाडा जपता, चिबूड बिबूड होत नाही. आणि ह्या वेळा एक तर झाली चिबूड काही येऊक नाही, त्याच्यामध्ये बे वेली पण आता बऱ्यापैकी निघाले, ते आता बाबी लावून घेता व्यवस्थित गायत्री. चला नशिबाने इले तर तुमका नक्कीच चिकबूड दाखवेन. हो हो बाबी आता पिशीत भरूक चाललं, तर आता खत घालून घेतो सगळा. गायत्री वेल तुटलेले वेल लावून घेता पटपट.
बघा अशा पद्धतीने ह्या अळा केला, आता व्यवस्थित अळा केला ना आणि आता बाबीन पूर्ण खत सगळा टाकले ना. आणि ह्या प्रोटोमिल ह्या वेळा खत आम्ही बदललं. दरवेळा सेंद्रिय म्हणजे गोळीचा असता, ह्या वेळा काहीतरी खत प्रोटोमिल आणलं. तर आता बाबी थकडे गेलो, सगळी आता घा घालून घेतो. आणि गायत्री आकडे बघा या वेलींची निगा राखता, म्हणजे कसा थंय ना मिरचीची झाडं पण आहेत, त्याच्यामुळे सगळं आता गायत्री ता व्यवस्थित करता, कारण का एकदा रवला का तसाच रवता. तर चला मित्रांनो, जे बाकीचे माड आहेत त्यांना खत घालून घेतो. तर ही एक छोटीशी पद्धत होती खत कसे घातलं आता आणि आम्ही खयचा खत घालतो ह्या तुमका थोडं दाखवण्याचा प्रयत्न होतो. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं ना हे नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये, आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने खत घालतात माडाक आणि खयचा खत घालतात त्या देखील आमका सांगा. तर बाकीचे आता माड पूर्ण करून घेतो.